नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. आपण टॅरोमधनं बघूया आपल्याला या तिसऱ्या दिवशी काय संदेश मिळत आहे आणि पहिला, दुसरा, तिसरा हे तिन्ही दिवस मिळून बघूया एकूण काय संदेश आपल्याला येत आहे. चला बघूया. तर मंडळी, हा आला आहे कार्ड तुमच्यासाठी आणि हा जो कार्ड आहे ना मंडळी, तो हे सांगत आहे कुठेतरी व्यावहारिक जीवनाला घेऊन तुम्हाला एक संधी उपलब्ध होऊ शकते. कदाचित तुम्ही काही उपाय करत आहात नवरात्राच्या निमित्ताने, तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकतं किंवा खरंच कुठेतरी देवी तुम्हाला पावेल किंवा पावली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला एखादी संधी उपलब्ध, एक किंवा अनेक संधीसुद्धा उपलब्ध होऊ शकते. अर्थात हा जो कार्ड आहे तो कुठेतरी खूप जास्त व्यावहारिक जीवनाला दाखवतो म्हणून मी ते सांगते, पण काहींसाठी आयुष्याच्या दुसऱ्या क्षेत्रातही घेऊन होऊ शकतं की तुम्हाला काहीतरी एक संधी मिळू शकते. पण एवढंच की नुकतीच एक आलेली संधी आहे, त्यामुळे लगेचच एकदम भारळून जाऊ नका हे सांगेन. जरा खोल सखोल असा अभ्यास करायचा प्रयत्न करा की कितपत पुढे जाऊ शकता तुम्ही, ह्याच्यात काय आहे, काय असू शकतं वगैरे. आणि जर तुम्ही आकर्षणाचा सिद्धांत वापरत असाल तर हे सांगू इच्छिते की कुठेतरी तुमच्या काही इच्छा ना हळूहळू पूर्ण होण्यास सुरुवात होतील हे सांगू इच्छिते. म्हणजे म्हणतात ना, तुम्हाला काही निशाणी दिसायला सुरुवात होतील हे सांगू इच्छिते. धन्यवाद.